नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. मैत्रिणींनो, जर तुमचा डोळा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे कधी ना कधीतरी फडफडला असेलच तर हा लेख आपल्यासाठी आहे. कारण आज आपण जाणून घेणार आहोत की स्त्री असो वा पुरुष असो, जर कोणाचाही उजवा किंवा डावा डावा डोळा फडफडत असेल तर त्याचे काय अर्थ निघतात. सामुद्रिक शास्त्रामध्ये याविषयी अगदी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. भविष्यामध्ये ज्या घटना घडणार आहेत, मग त्या घटना शुभ असतील की अशुभ असतील याचे पूर्वसंकेत देण्याचे काम हे आपले विशिष्ट प्रकारचे डोळे फडफडणे ही क्रिया देत असते. मित्रांनो, चला तर जाणून घेऊ, आपला जर उजवा डोळा फडफडत असेल किंवा आपल्या उजव्या डोळ्याची जी पापणी आहे ती जर फडफडत असेल तर हे शुभ असते की अशुभ असते. सामुद्रिक शास्त्र असे मानते की पुरुषामध्ये जर त्यांचा उजवा डोळा फडफडत असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते आणि भविष्यामध्ये अशा पुरुषांना मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो, त्यांचे अडकलेले कामं होऊ शकतात, प्रमोशन होऊ शकते किंवा मोठा धनलाभ होण्याची शक्यता असते. मित्रांनो, जर हीच गोष्ट स्त्रियांसोबत होत असेल की महिलांचा उजवा डोळा फडफडत असेल तर मात्र महिलांसाठी ही गोष्ट अशुभ असते. भविष्यामध्ये त्यांच्या बाबतीत काहीतरी अशुभ प्रकारचे फळ मिळणार आहे याकडे ही गोष्ट संकेत करते. आता आपण जाणून घेऊ, जर डावा डोळा किंवा डावी पापणी जर फडफडत असेल तर त्याचे स्त्री तसेच पुरुषांच्या बाबतीत काय संकेत आहेत. मित्रांनो, पुरुषांच्या बाबतीत जर डावा डोळा फडफडत असेल त्यामुळे या पुरुषांना भविष्यात मोठ्या संकटाला सामोरे जावे लागू शकते. तसेच एखाद्या शत्रूबरोबर शत्रुत्व वाढू शकते आणि म्हणूनच आपण आपल्या वर्तमानावर ताबा ठेवायला हवा. मित्रांनो, हीच गोष्ट आपण जर स्त्रियांच्या बाबतीत पाहिली तर ज्या स्त्रियांचा डावा डोळा फडफडत असेल तर याचा अर्थ अशा स्त्रियांना नजीकच्या भविष्यात कोणता ना कोणता फायदा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात नक्की होणार आहे याकडे ही गोष्ट पूर्व संकेत देत असते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.